जो महाराष्ट्राच्या मूळ मुद्द्याला बगल देऊन मराठी भाषा नष्ट करण्याचं जे काम केलं आणि त्याचे दोन्ही जी आर मागे घेतल्यामुळे प्रथम मराठी जनाचं, मराठी माणसांचं, महाराष्ट्रातील सगळ्यांचं स्वागत करतो. हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार साहेब, सपकाळ साहेब, कम्युनिस्टचे सर्व नेतेगण या सगळ्यांनी एकत्रित येऊन मराठी भाषेबाबत जो उठाव केला होता त्याबाबत महायुती सरकार घाबरलं आणि शेपटी घालून दोन्ही जी आर रद्द केले. त्याचाच एक आनंद म्हणून आम्ही आज उबाठा कार्यालयात, शिवसेना नाशिक कार्यालयामध्ये आम्ही मनसेचे कार्यकर्ते, शिवसेना, काँग्रेसचे, राष्ट्रवादी, कम्युनिस्ट सर्व एकत्रित आलो आणि आम्ही सगळ्यांनी एक ठरवलं या नाशिक शहरासाठी, जिल्ह्यासाठी, जसं महाराष्ट्रात सगळे नेते एकत्र तसेच आम्ही या जिल्ह्यामध्ये या भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने हुकुमशाही, दादागिरी, गुंडागिर्दी, दहशत करते आणि भ्रष्टाचार करते, तो थांबवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एक शपथ घेतली काय पासून आपण या शहरासाठी, जिल्ह्यासाठी एकत्रित येऊन ज्या पद्धतीने मराठी भाषेवर घाला घातला होता तो थांबवण्याचं काम सगळ्यांनी केलं, त्याच पद्धतीने या जिल्ह्यामध्ये काम करायचं म्हणून आम्ही सगळे यामध्ये खास करून खासदार राजाभाऊ वाजे, सुनील भाऊ बागुल, वसंत भाऊ गीते, दत्ताजी नाना गायकवाड, सलीम मामा शेख, शरद अय्यर, गजानन शेलार, ॲडव्होकेट ताराजी जायभावे याची सगळे प्रमुख मंडळी एकत्र होती, सर्व कार्यकर्ते होते मोठ्या संख्येने.
पाच तारखेची विजयाच्या
आज खूप आनंदाचा दिवस आहे, जल्लोषाचा आहे.
पाच तारखेचे नियोजन.
आज आम्ही पाच तारखेला जो विजयी मेळावा आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळे जाणार आहोत, हजारो गाड्या जाणार आहे, सगळे कार्यकर्ते जाणार आहे आणि यापुढे आम्ही मेळाव्याला जाऊच, पण आता सगळे यापुढे एकत्र राहू भारतीय जनता पार्टीचा कुच्चा मोडण्यासाठी.
आमच्या सर्व नेत्यांना आणि खरं तर मनसैनिक आणि शिवसैनिकांना झालेला आहे की मराठी माणसाची एकजूट काय असते ही काल आपण बघितली. आणि ही तर हिंदी सक्तीच्या विरोधात आलो पण गाफील न राहता पुढच्या काळामध्ये अनेक विषय त्याच्यासाठी आज आमची चर्चा झाली. निवडणुकाच नाही तर अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, आता जनसुरक्षा तो एक विधेयक येणार आहे, त्याच्यानंतर अशा अनेक गोष्टी की छुपे अजेंडे, त्याच्यासाठी आज चांगली चर्चा झाली आणि असंच चित्र पुढच्या काळामध्ये तुम्हाला दिसेल आत्ताच अण्णांनी सांगितल्याप्रमाणे.
शिवसेना स्पेसिफिक ठाकरे गटाला राज्यात मुंबईपासून सर्वत्र धक्के बसत आहेत, एक एक लोक तुमचे सोडून जात आहेत, हा कुठेतरी डॅमेज कंट्रोलचा तुमचा प्रयत्न चालू आहे.
नाही, आता ज्या पद्धतीने सरकार हललं, चुकीच्या मार्गाने आलेलं सरकार सर्व कव्हर होईल.
काल स्वतः पक्षप्रमुख जी आर जाळायला होते, मनसेचे नेते होते, काँग्रेस होती, राष्ट्रवादी होती, सर्वच होते. आणि तेच पर्क्युलेट खाली तळागाळापर्यंत, गावाखेड्यापर्यंत जाणार आहे.
महापालिका निवडणुकांमध्ये किती तुम्हाला फायदा झाला असं वाटतं सगळ्यांचा?
ते शंभर टक्के फायदा होईल. जे शंभर म्हणतात ना, तर त्याचा फायदा आम्हाला शंभर टक्के होईल. कोणाच्या भरोश्यावर? आयात केलेले लोक यांच्याकडे सभागृहात बारा पंधरा वर्षात बघितलं ना, इकडून तिकडे टनाटन उड्या मारतात बेडकासारखे, स्वार्थासाठी, मतलबासाठी. टिकणार नाही लोक.